अर्थसंकल्पामध्ये करदात्यांसाठी मोठा दिलासा मानला जातोय, कारण उत्पन्नावरील स्टँडर्ड डिडक्शन मर्यादा आता पन्नास हजारांहून पंचाहत्तर हजारांवर करण्यात आली आहे. तीन लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय आणि तीन ते सात लाखांपर्यंत आता पाच टक्के कर भरावा लागणार आहे. सात ते दहा लाख उत्पन्नावर दहा टक्के कर भरावा लागणार आहे. दहा ते बारा लाख उत्पन्नावर पंधरा टक्के कर भरावा लागेल. तर इकडे पंधरा लाखांहून अधिकच्या उत्पन्नावर तीस टक्के कर भरावा लागणार आहे. अर्थ अर्थसंकल्पात करदात्यांसाठी ही मोठी घोषणा करण्यात आली आहे. तर टॅक्स स्लॅब नेमका कसा असणार आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नवी कर रचना कशी आहे आपण पाहूया. तीन लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त असणार आहे, कर भरायचा नाही. तीन ते तीन लाख ते सात लाखांपर्यंत पाच टक्के कर भरावा लागणार आहे. सात ते दहा लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न असेल दहा टक्के कर भरावा लागेल. दहा ते बारा लाख उत्पन्न असेल तर पंधरा टक्के कर भरावा लागणार आहे. बारा ते पंधरा लाखांवर वीस टक्के कर भरावा लागणार आहे. पंधरा लाखांच्या पुढे जर उत्पन्न असेल तर तीस टक्के कर भरावा लागणार आहे. तर करात नेमका काय बदल केलेला आहे तो सुद्धा पाहूयात. दुसरीकडे काय स्वस्त आहे तेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मोबाईल चार्जर, मो-, मोबाईलचे पोर्ट, चामड्याच्या वस्तू, सोनं, चांदी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, कॅन्सरवरील औषधं, सौर ऊर्जा पॅनल सुद्धा स्वस्त झाल्याची माहिती. आणि या करामध्ये नेमका काय बदल केलेला आहे पाहूयात. बारा ते पंधरा लाख उत्पन्नावर साठ हजार आधीचा कर होता, आता नवा कर साठ हजारच असणार आहे. पहिले उत्पन्न पंधरा ते वीस लाख असल्यावर आधीचा कर एक पूर्णांक पाच लाख होता आणि आता उत्पन्न जर पंधरा ते वीस लाखांमध्ये असेल तर एक पूर्णांक पाच लाखांचा कर भरावा लागणार आहे. स्टँडर्ड डिडक्शन करण्यात आलेला आहे पंच्याहत्तर हजारांचा आणि, अ, कर बचत होणार आहे सतरा हजार पाचशे रुपयांची. तर करामध्ये हा मेजर बदल करण्यात आलेला आहे आणि करदात्यांसाठी मोठा दिलासा. आणि यानंतर नेमकं काय स्वस्त झालेलं आहे ते सुद्धा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मोबाईल, मोबाईलचे चार्जर, मोबाईलचे पोर्ट, चामड्याच्या वस्तू, मोबाईलची बॅग, सोनं, चांदी सुद्धा स्वस्त असणार आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू सुद्धा स्वस्त असणार आहेत अशी माहिती. कॅन्सरवरील औषधं सुद्धा स्वस्त करण्यात आली आहेत. सौर ऊर्जा पॅनल सुद्धा आता स्वस्त मिळणार आहे.